नमस्कार, श्री स्वामी समर्थ सर्वांना. स्वामी समर्थांची कृपा नेहमी तुम्ही व तुमच्या परिवारावरती राहो हीच स्वामींच्या चरणी प्रार्थना. चला तर ताईंनो, मग आपण आजच्या व्हिडिओला सुरुवात करू. आजच्या व्हिडिओमधून आपण हे बघणार आहोत की गुरुपौर्णिमा येत आहे. गुरुपौर्णिमा ही 10 जुलै 2025ला आहे. तर गुरुपौर्णिमेच्या निमित्ताने स्वामींची अशी कोणती साधी सोपी सेवा आहे ती आपण केली पाहिजे. अशी आपल्या आयुष्यामधील सर्व अडचणी आहेत त्या ह्या सेवेने दूर होतील. ती कोणतीच सेवा आहे, अशी कोणती स्वामींची सेवा आहे, तर ती सेवा कशी करावी तीच आपण आजच्या व्हिडिओमधून माहिती बघणार आहोत. तर व्हिडिओ हा तुम्ही शेवटपर्यंत बघा. गुरु बिन ज्ञान न उपजो, गुरु बिन मिलो न मोक्ष, गुरु बिन लखो न सत्य को, गुरु बिन मिटो न दोष. गुरुच्या परिस्पर्शाशिवाय मनुष्यातील अज्ञानरूपी अंधकार हा दूर होत नाही आणि ज्ञानाचा दीप प्रज्वलितही होत नाही. गुरुच्या सहवासाशिवाय सत्य असत्याची जाणीव होत नाही आणि त्याचबरोबर काय योग्य काय अयोग्य याचेही ज्ञान आपल्याला गुरूंच्या संगतीशिवाय मिळत नाही. प्रत्येकाच्या आयुष्यामध्ये गुरुचं महत्त्व हे खूप जास्त आहे. गुरुपौर्णिमा ही लोक वेगवेगळ्या पद्धतीने साजरी करतात. गुरुपौर्णिमेला स्वामी भक्त हे मोठ्या प्रमाणामध्ये स्वामी सेवा करतात. तर ती स्वामी सेवा ही कशी करावी आणि कशी नाही, तसेच साध्या सोप्या पद्धतीने स्वामींची सेवा कशी करावी हे आता आपण पाहूया. गुरुपौर्णिमेला स्वामी भक्त हे मोठ्या प्रमाणामध्ये स्वामी सेवा करत असतात. ती स्वामी सेवा ही कशी करावी, कशी कराल स्वामी सेवा? रोजच्या रोज तुम्ही एक वेळ ठरवायची आहे, सकाळी किंवा संध्याकाळी एक वेळ ठरवून तुम्ही ही सेवा दररोज करायला सुरुवात करा. तर गुरुपौर्णिमा आली आहे. गुरुपौर्णिमेच्या निमित्ताने तुम्ही श्री स्वामी समर्थ महाराजांची ही सेवा दररोज सकाळी किंवा सायंकाळी एक वेळ ठरवून करायला सुरुवात करा. तर ह्या सेवेमध्ये तुम्हाला काय करायचं आहे काय नाही, तर या सेवेमध्ये तुम्हाला हे फक्त 2 गोष्टी करायच्या आहेत. तर ताईंनो, तुम्हाला कोणत्या 2 गोष्टी करायच्या आहेत? जर का तुम्हाला स्वामी समर्थ महाराजांची साधी सोपी सेवा करायची आहे तर तुम्ही गुरुपौर्णिमेच्या निमित्ताने स्वामी समर्थ महाराजांची सेवा ही करताना तुम्हाला फक्त ह्या 2 गोष्टी करायच्या आहेत. तर त्या 2 गोष्टी कोणत्या ते आपण पाहूया. तर ताईंनो, तुम्हाला श्री स्वामी समर्थ जप हा 11 माळी करायचा आहे. तर तो 11 माळी जप करण्यासाठी खूप कमी वेळ लागतो. तर तुम्ही हा श्री स्वामी समर्थ जप हा 11 माळी करायचा आहे. आणि जर तुम्हाला 11 माळीसुद्धा शक्य झाला नाही तर कमीत कमी तुम्ही एक माळ तरी करावी.
11 नाही तर एक तर तुम्हाला जमेलच. जर का तुम्हाला 11 माळी जप करणं जमत नसेल तर तुम्ही एक माळी कमीत कमी एक माळ तरी करावी. तर ताईंनो, गुरुपौर्णिमेच्या निमित्ताने तुम्हाला पहिली गोष्ट म्हणजे हे करायचं आहे की 11 माळी जप हा तुम्हाला करायचा आहे. जर का तुम्हाला तो शक्य नाही झाला तर कमीत कमी तुम्ही एक माळ तरी करावी. आता बघा, 11 नाही तर तुम्हाला एक तर माळ नक्कीच जमेल. त्याच्यानंतर तुम्हाला दुसरं काय करायचं आहे तर तुम्हाला दुसरं हा तारक मंत्र एक वेळेस बोलायचा आहे. बस तुम्हाला हे दोनच कामं करायची आहेत. या दोन गोष्टी तुम्हाला ऐकायच्या किंवा म्हणायच्या आहेत. जर का तुम्हाला ह्या बोलायला नाही जमल्या किंवा म्हणायला नाही जमल्या तर तुम्ही त्या आपल्या मोबाईलवरती लावून ऐकलं तारक मंत्र तरीसुद्धा जमेल. आणि तुम्हाला जर का तारक मंत्र म्हणायला येत नसेल किंवा म्हणता येत नसेल तर तुम्ही तो मोबाईलवरती लावून ठेवला आणि ऐकला तरीसुद्धा चालेल. तर ताईंनो आणि दादांनो, तुम्हाला ह्या दोन साध्या सोप्या गोष्टी करायच्या आहेत. एक म्हणजे तर बघा ताईंनो आणि दादांनो, तुम्हाला गुरुपौर्णिमेच्या निमित्ताने स्वामी समर्थांच्या ह्या दोन साध्या सोप्या सेवा करायच्या आहेत. एक म्हणजे तुम्हाला 11 माळी स्वामी समर्थांचा नामजप करायचा आहे आणि दुसरं म्हणजे तुम्हाला तारक मंत्र म्हणायचा आहे. पण ह्या दोन गोष्टी करताना तुम्हाला लक्षात ठेवायचं आहे की तुम्ही कोणती तरी एक वेळ ठरवून तुम्ही हे करायचं आहे. एक तर तुम्ही सकाळी करा किंवा एक तर सायंकाळी करा, परंतु तुम्ही योग्य ती वेळ निश्चित करूनच मगच स्वामींच्या ह्या सेवा करायच्या आहेत. एक म्हणजे 11 माळी जप करायचा आहे आणि दुसरं म्हणजे तुम्हाला तारक मंत्र म्हणायचा आहे, तोही फक्त एक वेळेसच. जर का तुम्हाला ह्या गोष्टी म्हणायला जमत नसतील तर तुम्ही त्या मोबाईलवर लावून ऐकल्या तरीसुद्धा चालतील. तर ह्या फक्त साध्या सोप्या सेवा तुम्हाला गुरुपौर्णिमेच्या निमित्ताने करायच्या आहेत. ताईंनो, श्री स्वामी समर्थ महाराज म्हणजेच दत्तात्रेय, दत्तगुरूंचे तिसरे अवतार. स्वामी समर्थ हे अनेकांचे गुरु आहेत. शेगावीचे गजानन महाराज, शिर्डीचे साईबाबा यांच्यासह वामनबुवा वामोरीकर, माटेबुवा, माणिकप्रभू महाराज, नरसिंह सरस्वती, बीडकर महाराज यांच्यासारखे शेकडो शिष्य हे स्वामी समर्थ महाराजांचे होते. स्वामींची शिकवण ही सगळ्यांना मिळत होती. स्वामी समर्थ महाराज हे नेहमी सांगायचे, अशक्यही शक्य करतील स्वामी. अशी कोट्यावधी स्वामी भक्तांची श्रद्धा आहे. कितीही प्रतिकूल परिस्थिती असली तरी स्वामी नामाने सर्व चिंता मिटतात.
असे अनेक अनुभवसुद्धा आहेत. अनेक अनुभवसुद्धा स्वामी भक्तांना आले आहेत. तर ताईंनो आणि दादांनो, तुम्हाला गुरुपौर्णिमेच्या निमित्ताने ही स्वामी समर्थ महाराजांची साधी सोपी ही सेवा करायची आहे. त्यामुळे नक्कीच स्वामी समर्थ महाराज हे तुमच्या आयुष्यामधील सर्व अडचणी ह्या दूर करतील आणि तुमच्या आयुष्यामध्ये सुखसमाधान आणि समृद्धी हे आणतील आणि स्वामी समर्थ महाराजांची कृपादृष्टी ही तुमच्यावरती नक्की होईल. तर ताईंनो, जर का तुम्हाला व्हिडिओमधील माहिती आवडली असेल तर नक्की लाईक, शेअर, सबस्क्राईब आणि जाता जाता श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ, अनंत कोटी ब्रह्मांड नायक श्री स्वामी समर्थ महाराज.